शेतीविषयक विविध माहिती जाणून घेण्यासाठी शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की द्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतीबद्दल आणि शेती निगडीत व्यवसाय यांचे बरेच व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेत, तर ते तुम्ही जर बघितले नसतील तर नक्की बघा. त्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा, जर आवडले नाही तर डिसलाईक करा. आणि मी जे व्हिडिओमध्ये सांगतोय ते तुम्हाला योग्य किंवा अयोग्य वाटलं तर ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि माहिती आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण त्या गोष्टीचा फायदा होईल. तर आज आपण पेरूच्या जाती कोणत्या आणि त्याची वैशिष्ट्ये याबद्दल बोलूया. तर पेरू म्हटलं त्याच्या अगोदर पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेत, बरेच पेरूच्या जाती आहेत. त्यामध्ये पेरू म्हटलं की सर्वात सरदार पेरू, लखनौ 49 ह्या सर्वात जुन्या जाती. त्यानंतर बऱ्याच व्हरायटी आल्या. अजून प्रत्येकजण बऱ्याच ठिकाणी असं पण होतं की एकच व्हरायटी वेगवेगळ्या नावाने पण विकली जाते. तर मी माझ्या माहितीप्रमाणे तर पेरू दोन जाती, एक तर पांढरा पेरू आणि लाल पेरू, म्हणजे पांढरा गर असलेला पेरू आणि लाल गर असलेला पेरू. मग त्यामध्ये पण काय पेरूंची साईज लहान आहे, काय जणांची मोठी आहे, काय जणांचा आकार, यावरून त्याचे वेगवेगळे प्रकार झालेत. तर माझ्या माहितीनुसार तर आता लखनौ सरदार आहे, सरदार आणि त्याला लखनौ 49 म्हणतो आपण, जीविलास आहे, त्यानंतर ललित आहे, तैवान पिंक आहे जे आता खूप जास्त प्रमाणात लागवड होत आहे त्याची, तैवान व्हाईट आहे, त्यानंतर VNR जो 1 किलोचा मोठा पेरू होतो तो आहे, त्यानंतर थायलंड पेरू कोण म्हणतं, कोण 1 किलोचा पेरू म्हणतं, त्यानंतर थाय 7 आहे, काही जण थाय 5 असं पण म्हणतात. तर इतक्या साऱ्या व्हरायटी आहेत. मग आपण लावायची कोणती, त्यासाठी पण एक माझा व्हिडिओ आहे पेरू जात कशी निवडावी. त्यामध्ये मी बरेच फॅक्टर त्यामध्ये तुम्हाला सांगितलेत, जेणेकरून कोणत्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. पेरू लागवड करायची असेल तर कोणती व्हरायटी लावू, त्यासाठी कोणत्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, या गोष्टी सर्व त्या व्हिडिओमध्ये जवळजवळ 10-12 मिनिटाची ती व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये सांगितले, ते तुम्ही नक्की बघा. आता आपण वळूया आपला आजचा जो विषय आहे पेरूच्या जाती आणि त्याची वैशिष्ट्ये. तर सगळ्यात रफ अँड टफ, रोगाला सर्वात कमी बळी पडणारा, खायला सगळ्यात चांगली चव असलेला पेरू म्हणजे सरदार लखनौ 49. त्यानंतर जी व्हरायटी घेतली तर आपण जीविलास, ज्यांची साईज साधारणतः 1.5, 2, 250 ग्रॅमपासून 3, 4, 450, 500, मॅक्सिमम 500 ग्रॅम पण 500 ग्रॅम कधी, जर समजा तुमच्या झाडाला फळांची संख्या खूप कमी आहे आणि जे लागणारं फळ आहे ते जर तुमच्या खोडाकडच्या बाजूला लागलं असेल, खालच्या बाजूला, तर त्याची साईज होते. जर तुम्ही शेंड्याचा पेरू जर म्हणत असाल तर 500 ग्रॅमचा होणार नाही. तुम्ही जर तसे त्याला खालून इनपुट दिलं म्हणजे खतं लिक्विड वगैरे सोडली तर या लखनौ 49, सरदार किंवा जी विलास यांची पण साईज चांगली होऊ शकते. लोकल मार्केटसाठी या दोन जातीचा नक्की विचार केला पाहिजे, कारण की खायला एकतर चांगला आणि लोकलला जास्त मोठ्या साईजचा पेरू चालत नाही. त्यासाठी सर्वसाधारण साईजचा पेरू पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगत असतो की लागवड करण्यापूर्वी तुम्ही लावताय किती, लावताय कुठं आणि तुम्हाला मार्केट कुठं आहे आणि तुम्ही मार्केट कोणते करणार आहे या गोष्टीचा विचार करून जात निवडा. त्यानंतर सगळ्यात आता फेमस आहे, सगळीकडे जास्त लागवड मोठ्या प्रमाणावर चालू आहे, ती म्हणजे तैवान पिंक. तैवान पिंकचे वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात जास्त उत्पन्न म्हटलं तरी चालेल, कारण इतका लाग आहे त्याला. ज्यावेळेस जी झाडं असतात तैवान पिंकची झाडं तर कोकोपीटमध्ये बनवतात, लहान 4, 6 इंच, 8 इंच, 10 इंच अशा ची झाडं असतात, जी अगोदर क्लोन या पद्धतीनं ती झाडं बनवली जातात ट्रेमध्ये, त्यानंतर ते बॅगेत शिफ्टिंग करतात आणि त्याची वाढ केली जाते. तर ही जी तैवान पिंक व्हरायटी आहे त्याला इतक्या कळा लागतात की मी सगळ्यांना सांगत असतो की बाबा एक वर्षानंतर फळ धरा. मग पहिल्या वर्षी काही जण कळ्या तोडून वैतागतात, इतक्या कळ्या लागतात. समजा तुमचं 1, 1.5, 2 फुटा जरी झाड असेल त्याला 20, 25, 30 कळ्या लागलेल्या असतात. तर सगळ्यात चांगला लाग आणि साईजला पण साईज पण अतिशय चांगली आहे तैवान पिंकची. जर तुम्ही थिनिंग वगैरे केलं, झाडाला कमी माल ठेवला तर तिची साईज 1 किलोपर्यंत पण जाऊ शकते. जर तुम्हाला थिनिंग करायची असेल तर नक्की त्याला फोम वगैरे लावून थिनिंग करा, नाहीतर थिनिंग करण्यात अर्थ नाही. थिनिंग आपण का करतो तर आपल्याला साईज चांगली आली पाहिजे आणि क्वालिटी राहिली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही मोठ्या मार्केटचा विचार करताय, पुणे, मुंबई, लांब मेट्रो सिटीत जर तुम्हाला माल पाठवायचा असेल मॉलला वगैरे, तिथं मोठ्या साईजचा पेरू चालतो आणि त्याला क्वालिटी येण्यासाठी फोम वगैरे लावावं लागतात. त्यासाठी तैवान पिंक असेल किंवा VNR पण एक असे की तिची साईज मोठी होती, त्याला पण आपल्याला थिनिंग करावं लागते, बॅगिंग करावं लागतं आणि ते केलं तरच मालाला क्वालिटी चांगली येते आणि मोठ्या सिटी मार्केटमध्ये त्या चालू शकतात. तर तैवान पिंक आहे जे आतून नॉर्मली पिंक आहे म्हणजे गुलाबी आहे, नॉर्मली गुलाबी. त्यानंतर ललित एक आहे, ती तैवान साईज इतकी तैवान पिंकसारखी साईज मोठी नसते पण आतून जास्त लाल असते. त्यानंतर अर्का किरण म्हणून एक आहे जी टिकवण क्षमता खूप कमी आहे त्या व्हरायटीला आणि एकदम लाल असते आत, पण 2-3 दिवसात ती खराब होते. आता परभणी साईडला वगैरे एक आता शेतकऱ्यांच्या संपर्कात आल्यानंतर मला कळालं की तिथे एक फॅक्टरी आहे ज्यूसची, जिथं 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये प्रमाणे पेरू घेतात. पण त्यांचं काहीतरी मला वाटतं बॉन्डिंग वगैरे पण आहे असं मला ऐकण्यात मिळालं. मग रोपं पण ते आमच्याकडून घ्या आणि पेरू आम्हाला द्या असं त्यांचं काहीतरी आहे. आता इतकं मला डिटेल त्याचे माहीत नाहीत, पण ते तिथं ज्यूस फॅक्टरी आहे, ज्यूससाठी तो अर्का किरण रेड कलरचा तिथं मागणी आहे. त्यानंतर थाय 7 म्हणून एक व्हरायटी आहे, त्याची पण साईज बऱ्यापैकी चांगली होते. मोठ्या मार्केटला जर तुम्हाला माल पाठवायचा असेल तर ती पण एक थाय 7 म्हणून एक व्हरायटी आहे, ती पण तुम्ही लावू शकता. आता टिकवण क्षमताचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त टिकवण क्षमता म्हटलं तर VNR आहे. काही लोक सांगतात की 10 दिवस आहे, 15 दिवस आहे, 20 दिवस आहे, महिना काय होत नाही. ज्याला एखाद्या गोष्ट ज्याचं मार्केटिंग करायचं आहे तो सांगतो 15 दिवस टिकतो, महिना टिकतो. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की पेरू हा नाशवंत फळ आहे. जे आता जर आपण लखनौ 49 जी विलासचा विचार केला सरदार, तर ती एक पेरू मॅक्सिमम जर तुम्ही कच्चा काढला तर 3-4 दिवसपर्यंत टिकू शकतो. हा तर हाच माल जर तुम्ही एखाद्या कॅरेटमध्ये भरून जर लांबच्या मार्केटमध्ये पाठवायचा झाला तर पेरूला पेरू एकदा घासला तर तिथं तो काळा होतो आणि पेरू खराब होतो. मग तिथं तो तुमचा VNR जरी असेल तरी सेम कंडिशन, जर पेरूला पेरू घासला की तो खराब होणार हे नक्की. मग लांबच्या मार्केट पाठवासाठी मग आपल्याला फोम, जे थर्मोकॉल जे तुम्ही जर बघितलं असेल तर बाजारात सफरचंदच्या वरती वगैरे फोम येतात का आजकाल ते पेरूला पण सर्रास चालतं मॉलमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर त्या प्रकारे जर तुम्ही फोम लावून जर मार्केटला पाठवायचं म्हटलं तर नक्कीच पेरूला इजा होणार नाही, पेरू एकमेकाला घासणार नाही, अलगद तो जाऊन तुम्हाला लांबच्या मार्केटला पाठवू शकतो. पण जे काही लोक म्हणतात की 15-20 दिवस पेरू टिकतो, तितका पेरू इतका टिकत नाही 15 दिवस. कारण की जे स्वतः बसून बाजारात विकतात त्यांना जर तुम्ही भेटला, त्यांना जर विचारलं किंवा ते तुमचे जर चांगले ओळखीचे असतील तर ते नक्की तुम्हाला त्याबद्दल सांगतील. कारण की मला जर समजा आज रोपं विकायचे आहेत VNRचे तर नक्कीच मी ते टिकवण क्षमता जास्त आहे म्हणून सांगणार. उद्या माझ्याकडे जीवलास आहे, लखनौ 49 आहे, तैवान पिंक आहे, म्हणजे जी गोष्ट मला खपवायची आहे त्या गोष्टीच नक्की मी वावा करून सांगणार किंवा अतिशयोक्ती करून सांगणार. तर हा प्रकार बराच चाललाय. त्यामुळे जे स्वतः मार्केटिंग करतात, स्वतः बसून विकतात त्यांना तुम्ही विचारा की कोणती व्हरायटी चांगली आहे, कोणती खायला चांगली आहे, म्हणजे ग्राहकांची मागणी कोणत्या साईजला आहे, म्हणजे कोणती साईज बाजारात चालते, शिवाय कोणता पेरू किती दिवस टिकतो ते. तर पेरूच्या आता VNR जर म्हणत असेल आपण फोममध्ये वगैरे पाठवलं तर एक मॅक्सिमम आठवड्यापर्यंत पण टिकवू शकतो. त्यानंतर तैवान पिंकचं पण तसंच आहे, थाय 7चं पण तसंच आहे. अर्का किरण एक अशी व्हरायटी जे लोकांकडून मी ऐकलंय, मी स्वतः कधी बघितलं नाही, पण ती लवकर खराब होते.
असे बरेच फॅक्टर आहेत. त्यामुळं तुम्ही जर पेरू लागवड करणार असाल तर परत आता मी शॉर्टमध्ये सांगतो की तुम्ही किती एकर लावताय. समजा तुम्ही 15-20 गुंठ लावताय, अर्धा एकर लावताय, तुम्ही सिटीपासून 400-500 किलोमीटर लांब अंतरावर आहे, तर निघणारा जो थोडा माल आहे तो तुम्हाला लांबच्या मार्केटला पाठवणं थोडंसं अवघड होतं. त्यामुळे जर तुमची मोठ्या मार्केट जरी मार्केट तुम्हाला लांब असेल, तुमची लागवड जास्त करणार असाल, 3-4 एकर लागवड करणार असाल, तर मात्र तुम्ही लांबच्या मार्केटला पाठवायचं असेल तर थाय 7, तैवान पिंक किंवा VNRचा नक्की विचार करायला हरकत नाही. VNRचा विचार करताना हे पण लक्षात घ्या की त्याला मॅन पॉवर लागते. जर तुम्हाला पेरूची थिनिंग करायची असेल तर पेरूचं कसं आहे, थिनिंग करतो म्हणजे काय करतो, त्या झाडावरील फळांची क्वांटिटी कमी करतो, संख्या कमी करतो आपण. समजा झाडाला 150, 200, 250, 300 फळं लागली तर ती काढायची आणि त्यावर फक्त 30, 35, 40, 50 फळं ठेवायची, त्याला आपण म्हणतो थिनिंग. आणि त्याच ठेवलेल्या 50 फळाला मग त्यावर बॅग लावायची, त्यावरून प्लॅस्टिकची पिशवी लावायची, जेणेकरून फळमाशीचा प्रादुर्भाव होत नाही, उन्हाचा चट्टा बसत नाही आणि उतर झाड महत्वाचं त्याला फळाला शायनिंग पण येते. आणि जर ती थिनिंग केली तर आपला माल पोचला चांगला जाणार आहे, त्याची साईज चांगली होणार आहे. त्यामुळं फक्त त्या गोष्टी विचार करत असताना आपल्याकडे मनुष्यबळ आहे का, आणि थिनिंग जर तुम्हाला जर फोम लावायचे असेल, फोमची किंमत मला वाटतं 90 पैसे ते 1 रुपयापर्यंत एका फोमचे. समजा तुम्हाला एका झाडाला 50 फळं ठेवायची असतील तरी कमीत कमी 50 रुपये तुमचे फक्त बॅगिंगला आणि फोमला जाणार आहेत. त्यानंतर लावण्याची मजुरी वगैरे वेगळी, तर त्यामुळे तुमचं बजेट पण वाचणार आहे, वाढणार आहे. त्यामुळं ते गोष्टी करण्याच्या अगोदर आपल्याकडे मॅन पॉवर किती आहे, बजेट आपलं खर्च करण्याची तयारी आहे का, या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्ही पेरूची जाती निवडा. आणि पेरू मी तुम्हाला सांगतो माझा अनुभव, पेरू 10 रुपये किलोने जरी गेला तरी परवडतो, कारण की पेरूला जास्त झंझट नाहीये, खर्च नाहीये, जास्त फवारणी नाही, त्यामुळे पेरू पीक निवडायला काही हरकत नाही. पण तुम्ही जर डाळिंब आणि द्राक्षासारखी जर अपेक्षा करत असाल उत्पन्नाची तर नक्की तुम्ही पेरू लावू नका, डाळिंब द्राक्षेच लावा. कारण की डाळिंब द्राक्षाला खर्च जितका खर्च आहे, रिस्क आहे, तसं उत्पन्न पण आहे. पण आपल्याला पेरूला जास्त खर्च नाही, रिस्क नाही आणि गॅरंटी आहे की बाबा आपलं नुकसान होणार नाही. आणि भुसार मालापेक्षा तुम्हाला कितीतरी चांगल्या पटीनं ते परवडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेरू बाहेर फेल गेला किंवा वर्ष वाया गेला असा प्रकार होत नाही. तुम्हाला तर बरेच मी व्हिडिओ सांगितले, त्यामध्ये सांगितलं की टप्प्याटप्प्यानं उत्पन्न कसं घ्यायचं, एक टप्पा आला की दुसरा टप्पा उत्पन्न घ्यायसाठी काय करायचं, त्यासाठी तुम्ही माझ्या त्या व्हिडिओ बघा, तुमच्या ते लक्षात येईल.
तर अजून ह्याच्या व्यतिरिक्त काय पॉईंट असतील तर नक्की तुम्ही या कमेंटमध्ये कळवा, किंवा तुमचा जर काय अनुभव असेल, समजा तुमचे लखनौ आहे, जीविलास आहे, सरदार आहे, तैवान पिंक आहे, ललित, अर्का किरण, त्यानंतर VNR, Thai 7 किंवा अजून बारमा कोणतं तरी असं एक मला मध्ये फोन आला होता, बारमाही की सदाबहार व्हरायटी. आता सदाबहार मला माहीत नाही, कारण की कसं होतं आता लखनौ सरदार जीविलास जर आपण घेतलं किंवा पेरू, वर्षभर त्याला पेरू असते, त्यामुळे त्याला आपण सदाबहार म्हणायला काय हरकत नाही. पण आता त्या नावाची व्हरायटी आहे की नाही ते मला माहीत नाही, पण जे शेतकऱ्यांकडून माझ्या कानावर आलं मी ते तुम्हाला सांगितलं. तर अशा तुमच्या जर स्वतःचा काय अनुभव असेल, मग मी जसं काय सांगितलं की बाबा बाजारभाव असेल किंवा टिकवून क्षमता असेल किंवा खर्च असेल, उत्पन्न असेल, तुमचा जर काय अनुभव असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून तुमच्या अनुभवाचा दुसऱ्यांना चांगला फायदा होईल. समजा आज मी सांगतो एखादी व्हरायटी चांगली, पण तुमचा त्याबद्दलचे अनुभव वाईट असतील तर ते वाईट अनुभव लोकांपर्यंत कळू द्या, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा होईल. मी आज चांगले म्हणून सांगतोय, समजा ती उद्या चांगली निघाली नाही किंवा त्यांच्या तिथं आली नाही, त्यांना नुकसान झालं, तसं न होता तुमचे स्वतः जे काही चांगले अनुभव असतील, चांगले म्हणण्यापेक्षा वाईट अनुभव अगोदर सांगा, जेणेकरून पुढच्यांना ठेच लागणार नाही आणि त्यातून शेतकऱ्यांचा फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जर परत एकदा सांगतो, जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेणेकरून मी जसे नवीन नवीन विषयाचे व्हिडिओ टाकत असतो ते तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. आणि परत एकदा सांगतो, जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, जर नाही आवडले तर नक्की डिसलाईक करा. आणि तुमची जी काही प्रतिक्रिया असेल, चांगली किंवा वाईट दोन्ही असेल, तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.